नमस्कार मित्रांनो, सुरुवातीला आजच्या या फोटोबद्दल. हा फोटो मला एक दिवशी मी सर्फिंग करत होतो तर इंटरनेटवर सापडला आणि अचानक आवडला. म्हणजे एकदम असा पा वाटलं की अरे यार क्या फोटो आहे. एक तर या फोटोचा सगळं हा अर्धाच दिसून राहिला, अर्धा वर आहे अजून, तो एका फ्रेममध्ये येत नाही. पुढच्या वेळेस मी तो वरचा पोर्शन लावेन. हा मी आता याच्यासाठी लावला पर आणि मला हा का आवडला हे मी तुम्हाला सांगतो. एक तर हा फोटो ब्लॅक अँड व्हाईट आहे, जुन्या काळातला फोटो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फोटोमध्ये ही स्कूटर, ही आहे लॅम्ब्रेटा. लॅम्ब्रेटा माझी एक म्हणजे one of the favourite scooters आहे. वेस्पा, लॅम्ब्रेटा जुन्या काळातल्या स्कूटर्स आहेत. माझ्या लहानपणी ज्या स्कूटर्स वापरल्या जायच्या त्याच्यात ह्या होत्या. तेव्हापासून याच्याशी थोडा एक असा नॉस्टॅल्जिक कनेक्ट आहे, म्हणून मी हा फोटो ठेवलेला आहे. तर आजच्या विषयाकडे येऊ. मित्रांनो, आज संसदेमध्ये अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman त्यांनी बजेट मांडलं. बजेट मांडल्याबरोबर मग असा एक असा मॅन्डेटरी कार्यक्रम राहते का प्रतिक्रिया घ्यायच्या, सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया, रेल्वे स्टेशनवर जाऊन नोकरदार, पांढरपेशा आणि चाकरमानी लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या. त्याला वॉक्स पॉप्युलाय म्हणतात. तुम्हाला काय वाटते बजेटबद्दल, तुम्हाला काही मिळालं का, तुमचं काही नुकसान झालं का, तुमचा काही फायदा झाला का, याच्यासाठी या प्र प्रतिक्रिया घ्यायसाठी सगळे पत्रकार गावभर हिंडत असतात. आजही सगळे पत्रकार धावाधाव करू राहिले, प्र याची बाईट घे, त्याची बाईट घे, अर्थतज्ञ, कायदे पंडित या सगळ्यांच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया घेऊन राहिले. म्हणजे अर्थतज्ञांच्या प्रतिक्रिया तर घेतल्याच, पण त्याच्यासोबत ते कायदे कायदे पंडित आणि घंटातज्ञही नाही सोडले राजे हो. म्हणजे स्लॉट भरायचे होते ना त्यांना, टी व्हीवाल्यांना, त्याच्यामुळे ते घेऊन राहिले प्रतिक्रिया सगळ्यांची. स्लॉट तर भरला पाहिजे, काहीतरी चालवायचं आहे चोवीस तास. आता तुम्ही म्हणाल का बुवा देशामध्ये इतके अर्थतज्ञ आहे तरी यांचे स्लॉट मोकळे कसे काय, म्हणजे राहिलेच कसे यांचे स्लॉट मोकळे? तर त्याचं कारण असं आहे का जगातले सर्वात भारी अर्थतज्ञ ते सध्या खूप बिझी आहे, कोणालाच भेटून नाही राहिले. नाही नाही म्हणजे प्रतिक्रिया नाही देऊन राहिले, बस एवढंच एक कारण आहे. कारण ते गेले आहे डॉक्टरकडे.
आणि ठाण्याला ज्ञानसाधना कॉलेज आहे एक, त्या कॉलेजच्या मागून दोन दिवस झाले मोठ्या मोठ्यानी आवाज येऊन राहिले, budget, G D P, fiscal deficit, inflation, budget कब है, कब है बजेट, असं घराघर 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 फिरत फिरत धावत धावत आवाज येऊन राहिले. एक मिनिट थांबा, घाई करू नका, मी सगळं तुम्हाला बैजवार समजावून सांगणार आहे. पण ते थोडं लाईक, शेअर, सबस्क्राईब ते विसरू नका, ते लक्षात ठेवा फक्त. तर तुम्ही पेपरमध्ये बातमी वाचली असन का बा जगात भारी अर्थतज्ञ, भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी राज्यपाल, आपला गव्हर्नर, Congress कडून निवडणूक लढवायला इच्छुक उमेदवार, ज्यांना की म्हणतात Raghuram Rajan साहेब, हे गेले होते मातोश्रीवर बांद्र्याला. तिथे सगळ्या कुटुंबासोबत त्यांचा फोटो सोशल मीडियावर इकडे तिकडे तुम्ही पाहिला असन, बुके वुके देतानाचा. आता तो फोटो जेव्हापासून मी पाहिला तेव्हा माझ्या डोक्यात असा विचार आला की बा हे काहून गेले असतील मातोश्रीवर, Raghuram Rajan मातोश्री, आणि तिथे जाऊन काय चर्चा केली असन. म्हणजे हे आहे इकॉनॉमिस्ट, अर्थतज्ञ, आणि मातोश्रीवाल्यांना इकॉनॉमी पण नीट समजत नाही. हो, म्हणजे मी काय आपल्या मा मनाचं नाही सांगू राहिलो, ते स्वतः म्हणाले आहे मातोश्रीवाले का मला काही समजत नाही, बजेटमधलं काही समजत नाही, इकॉनॉमीमधलं काही समजत नाही. खोटं वाटत असेल तर ऐकून घ्या, मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो. हो, आपण म्हणजे काही असं फालतू सूत्रांच्या हवाल्याने बातम्या काही सांगत नाही, गौप गौप्यस्फोट पण करत नाही. जे राहते ते आपलं रोखठोक राहते. हो, ये ले सबूत, ये ले स्टोरी, हा सूर्य हा जयद्रथ. चला तुम्हीच ठरवा काय ते. ऐका हा व्हिडिओ ऐका तुम्ही, मग बघू.
पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है। कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था। तो फिर मैंने क्या किया, क्योंकि एक पार्टी का चीफ हूं, जैसे बजट आ जाता है रिएक्शन तो देनी पड़ती है, तो मैंने शुरुआत की एक दिन पहले ही रिएक्शन दे दूं। क्या है रिएक्शन, क्या है? निर्मला जी ने बजट पेश किया, आपकी रिएक्शन क्या है? कुछ नहीं, गरीबों को गरीब, अमीरों को अमीर करने वाला बजट, मिडिल क्लास को कुछ मिलने वाला नहीं है, जीडीपी गिरने वाला है। दूसरा क्या है, फिस्कल डेफिसिट, वो
ऐकलं? आता तरी बसला का विश्वास? बसला तसं ना आता. तर मला असं वाटलं का बा इतका मोठा अर्थतज्ञ मुंबईमध्ये आहे, बजेटही झालेलं आहे, तर मग त्याची प्रतिक्रिया घ्यावं. शोधून काढला पत्ता कुठं उतरले आहे साहेब वगैरे. तर मला एका फाय स्टार हॉटेलचा पत्ता मिळाला आणि मी गेलो त्या फाय स्टार हॉटेलमध्ये. अहो तिथे गेलो तर काय, रिसेप्शनवर सांगितलं की साहेबांचा सूट या या मजल्यावर आहे. गेलो त्या मजल्यावर, त्या नंबरच्या सूटची बेल वाजवून राहिलो, बेल वाजवून राहिलो. दहा मिनटं झाले, पंधरा मिनटं झाले, वीस मिनटं झाले, मी आपला बाहेर उभं बेल वाजवून राहिलो आणि दरवाजा कोण काही उघडून नाही राहिले. मला आलं टेन्शन, म्हणलं गेले बिले तर नाही, म्हणजे अमेरिकेला वापस गेले बिले तर नाही, असा विचार आला माझ्या डोक्यात. तुम्ही की नाही भलकाही विचार करता राजो, असं नका करत जाऊ तुम्ही. प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्ही एकदम असे घोडे सोडून देता आपले घोडे, आवराला लगाम द्या घोड्यांना. खूप वेळानंतर साहेबांनी दरवाजा उघडला आणि मी बघितलं आतमध्ये तर त्या सूटचा पुरा अफगाणिस्तान करून टाकला होता. सगळं सामान इकडे तिकडे पडलं होतं, बिखरलेलं सर्व. खिडक्यांचे पडदेही फाट तुटून खाली पडले होते. एका कोपऱ्यामध्ये एक बूट, दुसऱ्या कोपऱ्यामध्ये दुसरा बूट, एका खुर्चीमध्ये कोट, एका खुर्चीच्या खाली पॅन्ट, पलंगाच्या खाली टाय. जसं दार उघडलं, समोर एक जण उभा होता, असा भूतावानी दिसणारा. त्याला म्हटलं मी, रूम सर्व्हिस जाओ, साहब को बुलाओ. तो म्हणे, अबे मैं साहब हूँ. मी तर चक्रावलोच. म्हटलं हा माणूस फक्त फाटकी बनियान आणि पॅन्टवर होता, केस उपटू उपटू पार विस्कटून गेले होते. मी म्हटलं क्या हुई, बोलवा क्या क्या हुआ. तर त्यांनी माझ्यासमोर आपला मोबाईल ठेवला, त्याच्यामध्ये एक बातमी ओपन होती, बजेटवर बांद्र्याची प्रतिक्रिया. म्हटलं अरे बापरे, साला ये तो बहुत ही बड़ा आइटम हो गया, बोला देखना पड़ता क्या प्रतिक्रिया है. तो मी वाचलं, म्हणे जादूगार रिकाम्या टोपीतून कबूतर काढतो आणि आपल्याला वाटतं की अफाट माणूस आहे, पण कबूतर उडून जातं आणि टोपी आपल्याला घातली जाते. मोदी सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे टोप्या घालण्याचा प्रकार आहे. माजी मुख्यमंत्री बांद्रावाले. मी फक्त साहेबांकडे असं पाहिलं, ते अजूनही डो अजूनही म्हणजे डोक्याचे केस उपटत होते. आता अजून बनियान फाटली होती, आता काय फाडू या विचारात होते. इकडे तिकडे बघत होते की आपल्या लिमिटमध्ये, आपल्या ताकदमध्ये काय आहे जे आपण फाडू शकतो.
म्हटलं, भाऊ क्या हुआ, काय को इतना हे कर रहे, बैठो शांती से बात करो मेरे से. तो म्हणे मी जेव्हा गेलो म्हणे बांद्र्याला मातोश्रीवर, तेव्हा त्यांनी इतकी मेहनत करून मी एवढं समजावून सांगितलं होतं की काय प्रतिक्रिया द्यायची, काय बोलायचं, G D P, inflation, fiscal deficit, मग जी डी पी वाढून नाही राहिला, जी डी पी वाढून राहिला तर लोकांना फायदा नाही होऊन राहिला, महागाई वाढून राहिली, एम्प्लॉयमेंट नाही बनवून राहिली, रोजगार नाही, वर्षाला दोन कोटी रोजगार देणार होते, त्याचं काय झालं, ते काय कोणी सांगून नाही राहिलं. हे नुसतंच म्हणजे असं रोजी पिक्चर तयार करायचं, लोकांना उल्लू बनवायचं, आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे हे असं बजेट आणलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. किती मेहनत केली राजा, मी दिवसभर समजून सांगत होतो, पण शेवटी त्यांनी माती केली आणि माझी सर्व इज्जत यानं घालवली. माझ्या इज्जतचा तर विचार करायचा, मला काय बोलवलं मग एवढं सगळं समजून घ्यायसाठी? जर तुम्हाला तुमचंच सांग हाणायचं होतं तर मला कोण बोलवलं, माझा कोण वेळ वाया घालवला? आता माझी इज्जत गेली की नाही? फोटो आले माझ्या सोशल मीडियामध्ये यांच्यासोबत, लोक हेच म्हणून राहिले का अर्थसंकल्प समजून सांगायला गेला होता आणि ही अशी प्रतिक्रिया, लोक माझ्या तोंडात शेण घालू राहिले घालू राहिले. आता मी मनात म्हटलं, भाऊ तुम तो राहुल गांधी के साथ घुमते, अजून काय तोंडात शेण घालायचं राहिला आणि अजून काय इज्जत द्यायची राहिली आहे म्हटलं. तर पण मी असं डायरेक्टली नाही म्हटलं, मनात म्हटलं. मग मी त्याला मोठ्याने म्हटलं, मग तुम गए क्यों, लेकिन तुमने अपना बचा कुचा नाम भी पूरा मिट्टी में मिला दिया. क्या सोच के गए थे, सरदार खुश होगा, शाबाशी देगा, धिक्कार है. पहले दिल्ली का राजकुमार तो म्हणे का सरकारकडे विकासाचा रोजगाराचा काही रोडमॅपच नाही, जी डी पी सात टक्क्यांनी वाढून राहिली, ठीक आहे, त्याला काय मोठं होते तर, लेकिन भैया मुझे बताओ मुझे बताओ भैया, सात परसेंट से जी डी पी बढ़ रहा है वो ठीक है, लेकिन बचे हुए तिरानवे परसेंट गए किधर? मैं बताता हूं आपको, ये कोई नहीं बताएगा आपको, सिर्फ मैं बताऊंगा. वो तिरानवे परसेंट मोदी जी ने अदानी और अंबानी के जेब में डाल दिए. और अब बांद्रा का राजकुमार, म्हणजे राजकुमार नाही तर काय राजे हो, साठी उलटली तरी वडिलांच्या नावाने रडारड चालू असते, वडिलांच्या नावाने मतं मागणं चालू राहते, मग राजकुमारच म्हणावं की नाही यांना, दुसरं काय म्हणावं लागते? आता या दोन्ही राजकुमारांनी शेवटी जगात भारी अर्थतज्ञाची पुंगी वाजवलीच. मी याला म्हटलं की भाऊ तुम्ही मागे ते राहुल गांधीला इंटरव्ह्यू दिला होता, त्याच्यामध्ये तर तुम्ही मारे म्हणत होते का जी डी पी पाच पर्सेंटनी वाढला तरी लय झालं, इथे तर सात टक्के सात टक्क्यांनी वाढून राहिला, म्हणजे तुम्ही खरंच अर्थतज्ञ आहे ना?
उल्लू तो नहीं बना रहे पब्लिक को अमेरिका में से आके? हाँ, वैसे बहुत जन है, हा हार्वर्ड में पढ़ के हार्वर्ड में पढ़ के आया बोलते, इधर पढ़ के आया, उधर पढ़ के आया, इधर आने के बाद कुछ पता ही नहीं चलता क्या है. म्हणजे तुम्ही पुण्या बिण्याला तर नाही शिकले? ते टायकोटवाल्या घंटा तज्ञाच्या वर्गात तेही असेच काहीतरी शिकवत राहते, तिथे तर नाही शिकले तुम्ही? बाकी तुमचं इंग्रजी एकदम बेस्ट हा, फाड फाड कोकाटे हो, तेवढं तुम्ही बरोबर शिकले. लेकिन तुम्हारा चुक्याच रघुराम भाऊ, तुमने शिक्षकच चुकीचा चुन्या, अब उसके लिए हम क्या करेंगे? एक तो इधर शिक्षक चुकीचा चुन्या, उधर तुमने चेले चुकीचे चुने, क्या है, किसको बता दे? हे ऐकल्याबरोबर रघुराम भाऊ त्या सूटमध्ये असे आडवे तिडवे धावतच सुटले. सारखे धावता धावता budget, G D P, fiscal deficit, inflation, budget कब है, कब है बजेट, हे असं करत करत बोंबलत धावणं चालू होतं. मला समजलं की याला काय झालं. मी सरळ रूम सर्व्हिसला फोन केला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं की हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, भाऊ की तब्येत बिघड गई, हॉस्पिटल में लेके जाओ. तेही मोठे हुशार फाईव्ह स्टारचे रूम सर्व्हिसवाले आहे ना, असे तसे आहे का, त्यांनाही बरोबर माहीत राहते की याला काय झालं तर. त्यांनी त्याला उचललं, गाडीत टाकलं आणि ते घेऊन गेले ठाण्याला. म्हणून ज्ञान साधना कॉलेजच्या मागून ते आवाज येऊन राहिले, कारण ज्ञान साधना कॉलेजच्या मागे आहे ठाण्याचं बरोबर. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.